नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, जिथे आपण शेतीच्या गोष्टी इतक्या मजेदार पद्धतीने सांगतो की तुम्हाला शेती करायला आणि शेतात काम करायला उत्साह येईल. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी दुसऱ्या रासायनिक खताच्या डोसबद्दल बोलूया, जो तुमच्या कापसाला इतकी ताकद देईल की तुमच्या शेतात बोंडांचा ढीग लागेल आणि शेजारचे शेतकरी आश्चर्याने तोंडात बोट घालतील. हा व्हिडिओ थोडा लांबलचक आहे, पण माहितीने भरपूर आहे आणि मजेदार देखील आहे, त्यामुळे कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि हो, जर तुम्ही अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच ताबडतोब सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑन करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आणि हो, आपला एक व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, तो देखील नक्की जॉईन करा, कारण तिथं पण नवीन आणि इंटरेस्टिंग माहिती भेटत राहते. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो देखील नक्की करून घ्या, कारण तिथं पण शेतीविषयक रील्स असतात. तर चला, वेळ न घालवता कापसाच्या दुसऱ्या डोसबद्दल सविस्तर बोलूया. शेतकरी बांधवांनो, कापूस पीक घेणं म्हणजे जणू तुम्ही शेतीच्या मैदानात खेळायला उतरलाय. तुम्ही पहिला खत डोस दिला म्हणजेच तुम्ही तुमच्या पिकाला एक दमदार सुरुवात दिली. आता दुसरा डोस हा तुमच्या कापसाच्या मध्यावरचा खेळ आहे, जिथे तुम्हाला तुमचं पीक मजबूत करायचं आहे, जेणेकरून शेवटी तुम्ही भरघोस उत्पादनाचा धमाका करू शकाल. कापूस साधारण 50-55 दिवसाचा झाला की त्याला दुसऱ्या खत डोसची गरज भासते. का? कारण याच वेळी तुमचं झाड फुलं आणि बोंड तयार करायला सुरुवात करतं. या टप्प्यावर त्याला स्फुरद, पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची खूप गरज असते. जर तुम्ही फक्त युरियाचा भडीमार केला तर तुमचं झाड हिरवं दिसेल, पण बोंड कमी येतील आणि तुम्ही शेतात डोकं धरून बसाल. पण स्फुरद आणि पोटॅश हे तुमच्या कापसाचे खरे साथीदार आहेत, जे तुमच्या पिकाला ताकद देतील आणि बोंडांचा ढीग लावतील. त्यामुळे आज आपण एक पॉवरफुल डोस तयार करणार आहोत, जो तुमच्या कापसाला सुपरचार्ज करेल आणि तुमच्या खिशात पैसे भरेल. आता आपण दुसऱ्या डोसासाठी कोणती खते वापरावं याबद्दल बोलूया. आपण घेणार आहोत TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आणि सोबत सूक्ष्म अन्नद्रव्यांचा मस्त डोस. आता तुम्ही म्हणाल हे सगळं काय आहे आणि याचा कापसाला काय फायदा? थांबा, मी तुम्हाला अगदी गावातल्या चौकात गप्पा मारतात तसं सांगतो. TSPमध्ये आहे स्फुरद, जो तुमच्या कापसाच्या मुळांना ताकद देतो, खोड मजबूत करतो आणि बोंड फुलं येण्यासाठी झाडाला ऊर्जा देतो. MOPमध्ये आहे पोटॅश, जो तुमच्या बोंडांचं वजन वाढवतो, साखरेचं प्रमाण वाढवतो आणि झाडाला रोगांपासून लढण्याची ताकद देतो. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, अहो ही तर तुमच्या पिकाची पौष्टिक खिचडी आहे. यामुळे तुमचं झाड हिरवंगार राहतं, पानं गळत नाहीत आणि झाडाला तो जोमदार लुक मिळतो, ज्यामुळे शेजारच्या शेतकऱ्यांना जेलसी वाटेल, म्हणजे ते जळतील. तर हा तुमचा पॉवर पॅक डोस, जो तुमच्या कापसाच्या पिकाला मार्केटमध्ये स्टार बनवेल. चला आता TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेटबद्दल बोलूया. या खतात स्फुरद आहे आणि सोबत कॅल्शियमचा बोनस पण मिळतो. कॅल्शियम काय करतं? तुमच्या कापसाची झाडाची साल मजबूत करतं. यामुळे किडे आणि रोगांपासून झाडाचा बचाव होतो. आणि स्फुरद हा तर तुमच्या मुळांचा खास टॉनिक आहे. स्फुरदमुळे पांढऱ्या मुळांची संख्या वाढते आणि झाडाला जमिनीतून पाणी आणि पोषणद्रव्य घेणं सोपं होतं. जर तुम्ही TSP वापरलं तर तुमच्या कापसाला जास्त फळफांद्या लागतील आणि प्रत्येक फांद्यांवर जास्त बोंड येतील. आणि खास गोष्ट म्हणजे यात युरियाचा अंश 0% आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त पानांचा ढीग न होता खऱ्या खऱ्या बोंडांचा ढीग मिळेल. तर TSP हा तुमच्या कापसाचा खरा मित्र आहे, याला कधीच विसरू नका. आता MOP बद्दल बोलूया. MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. यात आहे 60% पोटॅश. पोटॅशमुळे बोंडांचं आणि साखरेचं प्रमाण वाढतं, बोंडांचं वजन वाढतं आणि बोंड एकदम चकचकीत दिसतात. आता तुम्ही म्हणाल, चकचकीत बोंड कशाला हवीत? अहो, चकचकीत बोंड म्हणजे मार्केटमध्ये जास्त किंमत आणि गावात तुमची हवा. पोटॅशमुळे तुमच्या झाडाला रोगप्रतिकार शक्ती मिळते आणि झाड जास्त काळ तग धरतं, म्हणजेच पावसाळ्यात किंवा इतर ताणाच्या परिस्थितीतही तुमचं पीक डगमगत नाही. शिवाय पोटॅशमुळे फळफांद्यांमधलं अंतर कमी राहतं, म्हणजेच तुम्हाला जास्त बोंड मिळतात आणि उत्पादन वाढतं. तर हा MOP तुमच्या कापसाचा बेस्ट फ्रेंड आहे, याला कधीच बाजूला ठेवू नका. आता सूक्ष्म अन्नद्रव्यांबद्दल बोलूया. शेतकरी बांधवांनो, हे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे कापसासाठी जणू पौष्टिक खजिना. यात काय असतं? Calcium, boron, ferrous, zinc, magnesium, sulphur, म्हणजे सगळं काही. हे काय करतं? यामुळे तुमचं झाड सदाहरित राहतं, म्हणजेच पानं पिवळी किंवा लाल पडत नाहीत, पानांची संख्या वाढते आणि झाडाला हिरवागार लुक मिळतो आणि प्रकाश संश्लेषणाची प्रक्रियाही जोरात चालते. यामुळे झाडाला जास्त ऊर्जा मिळते आणि जास्त बोंड लागतात. शिवाय सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे बोंडांचं वजन पण वाढतं, म्हणजेच तुमची बोंड 5 ते 6 ग्रॅमऐवजी 7 ते 9 ग्रॅमपर्यंत भरू शकते. जर तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य वापरलं नाही तर तुमचं झाड थकलेलं दिसेल, पानं गळतील आणि शेजारच्या शेतकऱ्यांचं पीक बघून तुम्ही डोकं धराल. त्यामुळे एकरी 15 ते 30 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य पुरेसं आहे. मोठ्या शेतासाठी डोस वाढवा, पण हे विसरू नका. आता एक गंमत सांगतो. आपल्या गावातले बरेच शेतकरी युरियाचे फॅन असतात. युरिया टाकला की झाड हिरवगार होतं, फुलं येतात, बोंड येतात असं म्हणतात. पण थांबा, युरिया हा पिकाच्या फास्ट फूड आहे. जास्त युरिया टाकला की पानं हिरवीगार होत, पण फळफांद्यांमधलं अंतर वाढतं, म्हणजेच बोंड कमी येतात. शिवाय जास्त युरियामुळे पानं गळायला लागतात आणि झाडं कमजोर होतं. थोडक्यात फायदा होतो, पण नंतर नुकसानच जास्त. त्यामुळे दुसऱ्या डोससाठी युरियाचा वापर 0% ठेवा. त्याऐवजी TSP, MOP आणि सूक्ष्म अन्नद्रव्य वापरा, ज्यामुळे तुमच्या पिकाला खरी ताकद मिळेल आणि भरघोस उत्पादन मिळेल. आता तुम्ही म्हणाल, भाऊ हे सगळं ठीक आहे, पण किती खत टाकायचं? चला मी तुम्हाला साधं गणित सांगतो. एकरी 50 किलो TSP, 50 kilo MOP आणि 15 ते 30 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य वापरा. जर तुमची जमीन खूप सुपीक असेल आणि तुम्ही दरवर्षी चांगलं उत्पादन घेत असाल तर 150 किलो NPK म्हणजे 10-26-26 किंवा 12-32-16 आणि सोबतच 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 किलो बोंटोनाईट सल्फर वापरा. हे सगळं तुमच्या जमिनीच्या सॉईल टेस्टिंगवर अवलंबून आहे. सॉईल टेस्टिंग केली असेल तर तुम्हाला कळेल की कोणत्या घटकांची कमतरता आहे आणि त्यानुसार डोस ठरवता येईल. पण वर सांगितलेला डोस तुमच्या पिकाला भरघोस उत्पादन देईल.
आता खत टाकण्याच्या वेळेबद्दल बोलूया. कापूस पीक 50-55 दिवसांचं झालं की दुसरा डोस टाकायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खत टाकण्याआधी शेतात वापसा हवा, म्हणजे जमिनीत थोडा ओलावा असायला हवा. जर पाऊस पडत असेल तर पाऊस थांबण्याची वाट बघा, कारण ओल्या जमिनीत खत टाकलं तर ते वाहून जाईल आणि तुमचे पैसे पण वाहून जातील. आणि हो, खत टाकल्यानंतर वखरणी किंवा डरवणी करायला विसरू नका. यामुळे खत मातीआड होईल आणि पिकाला 100% फायदा होईल. शिवाय वखरणीमुळे शेतातलं गवत देखील कमी होईल आणि तुमच्या पिकाला जास्त पोषक द्रव्य मिळतील. म्हणजेच एका दगडात दोन पक्षी. जर तुम्ही खत मातीआड केलं नाही तर पावसामुळे खत धुवून जाईल, त्यामुळे खत टाकल्यानंतर मातीआड करणं खूप महत्त्वाचं आहे. आता सॉईल टेस्टिंगबद्दल बोलूया. शेतकरी बांधवांनो, सॉईल टेस्टिंग म्हणजे तुमच्या जमिनीचा एक्सरे. यामुळे तुम्हाला कळतं की तुमच्या जमिनीत काय कमी आहे, काय जास्त आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्या जमिनीत फॉस्फरस कमी असेल तर TSPचा डोस वाढवा, जर पोटॅश कमी असेल तर MOPचा डोस वाढवा आणि जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तर त्यानुसार डोस ठरवा. सॉईल टेस्टिंग केल्याने तुम्ही अंदाजे खतं टाकण्याऐवजी अचूक खतं टाकाल आणि तुमचं उत्पादन पण अचूक वाढेल. सॉईल टेस्टिंगसाठी तुमच्या जवळच्या कृषी केंद्राशी संपर्क साधा आणि तुमच्या जमिनीचं आरोग्य तपासा. यामुळे तुमच्या पिकाला फायदा होईल आणि तुमच्या खिशाला पण. आता मॅग्नेशियम सल्फेट आणि बेंटोनाईट सल्फरबद्दल बोलूया. मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे तुमच्या पिकासाठी हरितद्रव्याचा बूस्टर. यामुळे पानांमध्ये काळोखी राहते आणि प्रकाशसंश्लेषणाची प्रक्रिया चांगली होते. परिणामी तुमचं झाड जोमदार दिसतं आणि बोंड जास्त लागतात. आणि बेंटोनाईट सल्फर हा तर तुमच्या बोंडांचा वजनवाढीचा मास्टर. सल्फरमुळे कापसाच्या बियाणांमध्ये तेलाचं प्रमाण वाढतं आणि बोंडांचं वजन 7 ते 9 ग्रॅमपर्यंत पोहोचते. त्यामुळे तुम्ही सल्फर वापरा आणि तुमच्या बोंडांचं वजन वाढवा. सल्फरमुळे बुरशीचा प्रादुर्भाव कमी होतो, म्हणजे तुमचं पीक सुरक्षित राहतं. तर 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 किलो बेंटोनाईट सल्फर एकरी वापरा आणि तुमच्या पिकाला सुपरहिट बनवा. आता जर तुम्ही म्हणाल TSP आणि MOP मिळत नाहीत मग काय, तर काळजी करू नका. तुम्ही 10-26-26, 12-32-16 किंवा 14-35-14 वापरू शकता. यात NPKचं चांगलं मिश्रण आहे आणि तुमच्या पिकाला सगळ्या पोषक द्रव्यांचा पुरवठा होईल. जर तुम्ही 1846 वापरत असाल तर त्यासोबत एक बॅग MOP घ्या, जेणेकरून पोटॅशची कमतरता भरून निघेल. आणि हो, कोणतंही खत वापरताना सूक्ष्म अन्नद्रव्यांचा डोस नक्की वापरा. तुम्हाला जे खत उपलब्ध असेल ते घ्या, पण डोस सॉईल टेस्टिंगनुसार ठरवा. यामुळे तुमचं पीक हसतं खेळतं वाढेल. तर शेतकरी बांधवांनो, कापूस पीक म्हणजे तुमच्या मेहनतीचं फळ. योग्य खत व्यवस्थापन केलं तर तुमचं पीक तुम्हाला कधीच निराश करणार नाही. आज आपण TSP, MOP आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांबद्दल बोललो, जे तुमच्या कापसाला सुपर पॉवर देतील. यामुळे बोंडांचं वजन वाढेल, उत्पादन वाढेल आणि तुमच्या खिशात जास्त पैसे येतील. हा खत डोस वापरून बघा आणि तुमचं उत्पादन किती वाढलं ते मला सांगा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि शेतीला भरघोस यश मिळवा. धन्यवाद आणि भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह.